Morning, स्वागत आहे आपल्या Kokan family in U S ह्या चॅनलवर. तर आज आहे वीकेंड आणि बाहेरचं वातावरण खूप छान आहे. स्प्रिंग चालू झालं आहे, पण असं वाटतंय की पाऊसच म्हणजे नक्की विंटर आहे की स्प्रिंग चालू झालं आहे ते समजत नाही आहे. कधी खूप जास्त थंडी वाढते, कधी गरमी, कधी पाऊस. तर आज बाहेर पडतोय पाऊस. आणि आता आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला. छान ब्रेकफास्टला कांदे पोहे बनवलेले. आणि आता आम्ही चाललोय इथे विकेंडची ग्रॉसरी करण्यासाठी. विकेंडला सध्या तरी एकच काम असतं, कुठे बाहेर फिरायला नाही गेलो तर ग्रॉसरी करणं. सो आता आम्ही चाललोय ग्रॉसरी करायला. तर बघूया पहिलं कोणत्या शॉपमध्ये जातोय तो. काय झालं अनिका? चल. What happen? It's cold outside. Okay चला. डायपर बॅग नाही घेतली? डायपर बॅग घे. It's cold outside, let's go. बा कुठे तू लावली भुवी डायपर बॅग? ठीक आहे चला, let's go. जसे की फिरायलाच चालली आहेस तसं लावले. असं लावू शकते तू, आता मोठी झाली बॅकपॅक. आणि इथे कोण लपलंय? आम्ही कुठेही जायला निघालो बाहेर की अनिका अशी येऊन लपते इथे लिफ्टच्या तिथे आणि वॉक करते. म्हटलं जायचंय अनिकेत?
Rainbow.
कोणत्या वॉलमार्टला जायचं?
टॉरन्स.
टॉरेन्स की हॉथरॉन?
ओके.
हॉथरॉनला फक्त ग्रॉसरी आहे. कशाला भांडताय ग?
She wants
What? No Anika, you already eat. तू खाल्ले ना दोन? हा,
तुझं खा ग पटकन.
तू दोन किटकॅट खाल्ले ना अनया? जरासं दे भुवी तिला. पोचलोय आता आम्ही वॉलमार्टला. आणि म्हणजे इथे फेसवर इथे बघू शकताय, ऍक्च्युली ना काल मी अपर लिप्स करत होती, ते पण वॅक्स स्ट्रिपने करत होती. सो मला इथे खूप लागलंय त्याने. चला उतरा.
Help. I said help.
Help, but why you want the diaper bag?
I
No, why you want water?
what? Water.
Water bottle घे ना फक्त एक. डायपर बॅग नको घेऊ, ठेव चल. Keep it back, go take water bottle.
There is a bottle. Water.
No, this one no.
One is enough, right?
इकडे पाऊस पडला नाही काय?
No, I got this one first.
नाही, we don't need
I got this one first.
चला ग.
त्याची दोन दोन घेऊन फिरते.
Mama, pick up that. You don't litter.
हा कसा वाटतोय आणखी? पाच डॉलरला.
कोणाचा आहे? भुवीचा आहे का?
नाही नाही, कोणाच आहे? भुवीच आहे. नाही, सेम आहे. हा पोलो छान. हे दोन्ही घे, दोन घालून बघ.
कोणती साईज आहे?
हे एल साईज आहे.
Mommy.
थांब बघू ग भुवी, घालून बघेन मी. पाचला आहे. हो, हा कलर बरा आहे ना?
हा, तिथे ऑफर आहे बघ.
कितीला आहे? काय?
Whiteboard marker.
आणि का
Whiteboard marker.
काय पाहिजे?
Whiteboard marker.
White board marker. Can you find where it is? काय आहे ऑफर?
हा रोल बॅकच आहे.
अनिकाला बघतेस का भुवीला?
कोणाचं मिळालं तर मिळालं. रोल बॅक
काय आलं तुला? काय आलं?
What is this?
What is it?
You need to put it on your neck.
नऊला T shirt आहे.
Is it? काय इथे चेंज करताय?
अरे वरच किती वरच.
अनिका, तुला नाही. अरे कुठे चाललाय या दोघी? अनिका, वेट.
I look!
भाकऱ्या बिकऱ्यांना पण इथूनच असल्या घेऊन जायच्या.
हा, काय बघतेस? हो,
हा
कोणता तुला स्क्वेअर शेप हवा आहे की राऊंड?
नाही, मला राऊंड हवाय, पण असं आणि
हा,
हे स्क्वेअर्स घेऊया,
हो हो ते मेटलचे पण आहेत बघ.
पण मेटलचे नको ना तेवढे नको. हे घे हे.
मेटल.
पण हे ह्याच्यात जातील का आपल्या एअर फ्राय मध्ये राहतील का?
हो हो फ्रायरमध्ये हे चांगले आहेत, पण तुला गॅसवर काय करायचं असेल तर ते चांगलं.
नाही नाही, पण हे फ्रायर मध्ये राहतील का एवढी साईज?
हां, तू तोडू शकते, Cut करू शकतो ना.
Go down. Come here. Come here. Come here.
ठीक आहे चल, हे घेते.
राहणार आहे साईज.
हा
एक काय बनवताय तुम्ही? What did you make, Anika?
We're making some soup.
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 Okay, इथे तुम्ही काय किचनचा गेम चालू केलाय वाटतं. चल, अब अब इथला घे, ऑर्गॅनिक घे. हा लेफ्टला इथे.
हा
हो, मरीना लेफ्टला, त्याच्या लेफ्टला.
ओके, लो प्राइसला लागेल सनस्क्रीन.
काय पाहिजे? सनस्क्रीन आहे, हो घेऊया.
हा,
बार बघ.
बार मिळाले काय?
नाही, ते शोधतायत, चिरिओस शोधते ती.
क्युरिओ संप ते एकच होतं ना की दोन होते त्याच्यात? सो आता आम्ही आलोय, मुलांना खूप भूक लागली ऍक्च्युली, पोह्यांचा नाश्ता करून.
Hello, welcome. Can I get a name for the order?
Yeah, Nick.
One more time.
Nick, Nick.
Nick, what can I get started for you?
Uh, can I get two chicken sandwiches by itself? No pickles.
Two chicken sandwiches by itself?
Yeah, no pickles.
Original?
Yep.
Anything else?
Uh, no, that will be all.
Any sauces?
Uh, you can add a honey mustard.
Honey mustard?
Yeah.
Alright, you can pull forward.
Yeah, thank you.
मुलांना भूक लागली तर इथे चिकफिले आता ड्राईव्ह थ्रू इथे एक छान आहे, ड्राईव्ह थ्रू तुम्ही ऑर्डर देऊ शकता, कारमधून उतरायची गरज नाहीये. तर आता तिथे ड्राईव्ह थ्रू ऑर्डर दिली, मुलांसाठी चिकफिले बर्गर घेतोय आणि आता असंच पुढे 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 जायचं आहे. सो एका ठिकाणी पेमेंट करायचं आणि त्याच्यानंतर जाऊन आपली ऑर्डर कलेक्ट करायची. तर हे सगळी प्रोसेस ड्राईव्ह थ्रूच चालते. तर मुलं खूप कटकट करतायत आणि बाहेर वाटतंय पाऊस पडणार आहे, वातावरण पूर्ण असं झालंय. सो आज थोडी गर्दी आहे इथे ड्राईव्ह थ्रूला. तर आता आम्ही वेटिंगमध्ये थांबलोय आणि आता मी तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण. असं वाटतंय पाऊस पडणार आहे. हे बघा, पूर्ण ढग आलेले आहेत आणि असं झालेलं आहे बाहेर. सो आता मी आली आहे इथे नाईन्टी नाईन रांच मार्केटला. बघू प्रॉन्स मिळत आहेत का, कोणते फिश मिळत आहेत ते बघते इथे.
तर हे जे फिश मार्केट आहे ते ह्याच्या आधी मी खूप वेळा खूप व्हिडिओंमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही आता इथे बघू शकताय. हे सगळे फ्रेश फिश इथे मिळतात. म्हणजे हे नाईन्टी नाईन रांच जे आहे हे थोडं चायनीज मार्केट आहे, पण इथे जे फिश आहेत ते सगळे वेगवेगळ्या सीमधून म्हणजे वेगवेगळ्या फार्ममधून आलेले आहेत. India farm, Russia farm, Canada farm. तर आम्ही तिथे इथे आवर्जून येतो. इथे इंडिया फार्मचे हे बघू शकताय तुम्ही प्रॉन्स मिळतात, त्याच्यानंतर पॉम्पलेट मिळतं. तर आणि हे सगळे जे फिश दिसत आहेत ते वेगवेगळ्या फार्ममधले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या देशातल्या सीमधले आहेत. आणि इथे हे सगळे फ्रेश फिश मिळतात. आम्ही काही हे खात नाही, फक्त मी घेतलं तर पॉम्पलेट घेते किंवा प्रॉन्स घेते. आणि एक बघू शकताय हे मेक्सिको जॅकफ्रूट आहेत, म्हणजे फणस आहेत.
सो आता घरी आलोय, वाजले संध्याकाळचे साडेपाच. Alexa turn on the first plug. Alexa turn on the first plug. खूपच असं अंधार अंधार वाटतोय. तर आता साडेपाच झालेत आणि मुलांनी तर चिकन बर्गर खाल्ला, आम्ही तर सकाळच्या पोह्यांवरच आहोत. आणि यांची इथे मस्ती चालू आहे. तर आता प्रॉन्स घेऊन आली आहे, ते क्लीन करते आणि त्याच्या आधी चहा ठेवते, कारण उभं राहायला जमत नाही आहे, खूप जास्त भूक लागली आहे. तर आज रात्री मस्त प्रॉन्सचा बेत करेन. काय करायचं अनिकेत, प्रॉन्स बिर्याणी की प्रॉन्स करी?
दोन्ही.
आ <laughs>
हं.
अनिकेतने <clears throat> अनिकेतने चहा ठेवली आहे तिथे, तोपर्यंत मी प्रॉन साफ करून घेते, कारण मला ते फ्रीजमध्ये ठेवायचे नाही आहेत, तसे खूप स्मेल येत राहतो म्हणून मी साफ करून त्यांना मॅरिनेट करून ठेवेन आणि मग चहा पिन. आणि प्रॉन्समध्ये ना मेन हे असतं की जो हा धागा असतो मधला तो काढावा लागतो, नाही तर पोट खराब होऊ शकतो. पण याच्यात कधी दिसतच नाही आहे मला. फ्रेश आहेत खूप अनिकेत.
Okay, let's go. No more.
दाखवायला पाहिजे का तुला?
काय हो दाखवा या, जसं
हे येतं ना ओके.
Okay, give me.
का तुम्हीच काढता काय
You do not know, okay?
मग
Knock knock, okay? And I.
तुम्ही काय करताय?
We're playing with the glow stick. Glow stick.
Glow stick?
Come here. Okay. Night night.
बघायला. काय झालं?
Nothing.
अनिकाला काय बनवतेस?
अनिकाला ऑमलेट द्यावं लागणार, कारण का लक्षातच नाही आलं ते माझ्या, आता तुम्ही सांगितलं तेव्हा कळलं. कारण काय, अनिकाला ॲलर्जी आहे, सी फूड ॲलर्जी आहे, त्यामुळे आता तिला काहीतरी ऑमलेट वगैरे करावं लागेल अनिकेत. माझ्या खरंच लक्षात नाही.
ओके शक्तिमान.
आता पावणे सात झाले आणि चहा वगैरे पिली, थोडा वेळ मी बसली आणि आता जेवणाला लागली. तर इथे छान प्रॉन्स मसाला करायचा आहे आमच्या मालवणी स्टाईलमध्ये, तर त्याच्यासाठी इथे वाटप काढून घेते पहिलं. हे गरम सामानाचं वाटप आहे आणि खोबऱ्याचं असं वेगवेगळं काढणार. बस मी प्रॉन्स फोडणीला घालून बसली आहे थोडा वेळ आणि माझं इथे बघू शकताय तुम्ही काय झालंय ते. मुलांना जास्त आता टीव्ही लावून दिली आणि अनिकेत तिकडे प्रॉन्स फ्राय करतायत. अनिकेत इथे प्रॉन्स भाजतायत आणि मी इथे फोडणीला घातलंय हे. आणि आता इकडे पटकन भाकऱ्या भाजून घेते. तर आता आम्ही जेवायला बसलोय, वाजले पावणे नऊ. मुलांना भरवून झालं. अनिकाला तर ऑमलेट चपाती भरवली कारण तिला ॲलर्जी असल्यामुळे. सो आता दाखवते.
Sandwich.
हे आहे मस्त मल्टीग्रेन भाकरी, प्रॉन्सचं तिकलं मालवणी पद्धतीमध्ये आणि
Cucumber and carrot.
Prawns fry. So हे आहे आमचं जेवण आणि ही इथे खाताय दोघं सलाड. सो आता आम्ही मस्त जेवलो, जेवण खूप छान झालेलं, खूप दिवसांनी प्रॉन्स आणलेले. आणि इथल्या शॉपमध्ये जे मिळतात ते श्रिम्प असतात आणि हे ह्याला पण श्रिम्पच म्हणतात, पण त्याची टेस्ट आणि इथल्या श्रिम्पची टेस्ट ही थोडी वेगळी असते. हे प्रॉपर इंडियामध्ये जसे प्रॉन्स असतात तसेच हे इंडिया फार्ममधले प्रॉन्स मिळतात, म्हणून आम्ही ते थोडं लांब जाऊन घेऊन येतो. आणि पॉप पॉम्फ्लेट पण मिळतं तिथे, पण आम्ही आणत नाही कारण टेस्ट आम्हाला एवढी आवडत नाही त्याची इथे इथली टेस्ट, त्याच्यामुळे. सो आता झालं जेवण वगैरे झालं. अनिकेतचं अजून नाही जेवण झालंय, ते जेवतायत. बाकी आमचं सगळ्यांचं झालं, सगळं आवरून झालं. आणि उद्या संडे असल्यामुळे आज म्हटलं जरा मूवी लावूया, तर नेटफ्लिक्स आणि प्राईमवर काही कोणती मिळाली नाही, तर आता मी एक लावली आहे मूवी चेस.
तर बघू, बघितल्यावर मी नक्की सांगेन कशी आहे मूवी ती, त्याचे रिव्ह्यू देईन. पण असं रिव्ह्यू वाचून आता वाटलंय की वाटतंय की छान आहे असं, पण बघू, बघितल्यावर समजेल.
I.